आज महानगरपालिकेच्या वतीने बदली कामगारांची प्रशासकीय बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने यांनी बदली कर्मचाऱ्यांच्या अडचणींचा पाढाच वाचला. त्याचबरोबर लवकरात लवकर त्यांना सव्वीस दिवस काम देऊन त्यांचा कायम करण्याचा प्रस्ताव शासनास पाठवा असं आपलं मनोगत व्यक्त करताना त्यांनी मांडलं. तसेच कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष विनोद तिवडे यांनीही कर्मचाऱ्यांना व्यवस्थित डिव्हायडेशन करून योग्य त्या ठिकाणी काम द्यावं असं म्हणणं मांडलं. यावेळी कर्मचारी महासंघाचे कार्याध्यक्ष रामचंद्र कांबळे, महिला अध्यक्ष रेणुका कांबळे, उपाध्यक्ष बाळासाहेब कांबळे तसेच संपूर्ण महिला व पुरुष बदली कर्मचारी उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर मान्य आरोग्य अधिकारी doctor Ravindra Kumar Tate, C S I Anil Patil व युनुस बारगीर साहेब उपस्थित होते. त्यांनी सर्वांचं मनोगत व्यवस्थित ऐकून घेऊन वरिष्ठांच्या समोर त्याबाबत सूचना मांडू असं आश्वासन दिलं. कर्मचारी महासंघाचा विजय असो. आपला नम्र जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने व सर्व कर्मचारी महापालिकेच्या मध्ये पंचवीस वर्षात घडला इतिहास. उपायुक्त वैभव साबळे साहेब यांच्या पुढाकाराने महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच बदली कर्मचाऱ्यांची बैठक संपन्न झाली. त्याबद्दल उपायुक्त वैभव साबळे यांना सर्व बदली कर्मचाऱ्यांनी दिले धन्यवाद.
विदाऊट प्रूफ बोलत नाही. मी विरोध का करतोय त्याचा ओरिजिनल रिझन सांगतो तुम्हाला. आज ज्यांच्या जागेवर तुम्ही आम्हाला कामाला होताय त्यांचा पायाच नाही आहे हो, त्यांनाच पाया नाही आहे, फाउंडेशनच नाही आहे त्यांच्या.
हा तो मुद्दा
मध्यंतरी कालावधीमध्ये साहेब त्यांचा पगार तीन महिने थकला होता. तुम्हाला माहिती आहे, प्रशासन अधिकाऱ्याबरोबर इथले नगरसेवक जगन्नाथ टोकळे, ह्यो विनोद तिवडे आणि ह्यो राम सासने, मी अंगावर गेलतो. तुझ्या घरातलं देत नाही, शासनाचं पैसे आहेत, कर्मचाऱ्यांनी काम केलंय, त्यांचा पगार अदा कर. तर ते म्हणला त्यांची मंजुरी नाही, मुदत संपल्या. ही वस्तुस्थिती आहे मानधन कर्मचाऱ्यांची. तीन महिने पगार थांबला होता, या राम सासनेनं चालू केला. त्याच बेसवर आमच्या सव्वीस दिवसाचे दोन दोन ठराव आहेत माझ्याकडे महासभेचे, दोन ठराव आहेत बदली कर्मचाऱ्यांचे. ते दोन्ही ठराव तुम्ही गुंडाळलाय आणि तिसरा ठराव पाठवलाय बदली रोजंदारी मानधन. म्हणजे त्याच्यावर मी बदलीवाल्याच्या मानगुटीवर मानधनवाला बसवलाय. अहो, ज्या बदली कर्मचाऱ्यांना जीवाचं रान केलं त्याचा तुम्ही विचार करा ना. दोन हजार वीस चा ठराव आहे महासभेचा, शेवटच्या महासभेचा ठराव आहे संजय नाईक मेंढेचा, हा माझ्याकडे ठराव तो अवलंबून घेतलाय का तुम्ही प्रशासनानं?
ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे. तर मी काय मुद्दा मांडतो ते शांततेने ऐका.
मी मी तुम्हाला तुमच्या मुद्द्याचं उत्तर सांगालो, ज्याच्या क्रॉस करायला लागलो नाही.
दोन मिनिट ऐका. बरोबर, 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 बरोबर.
आपली चर्चा चालल्या, कामगारांनाही कळू दे.
ह्या याच अडचणी प्रशासनासमोर ज्या आहेत त्या तुम्हाला समजून सांगतोय मी. दुसरी गोष्ट, आता काही लोकांचे सव्वीस दिवस भरत नाही, तिथं उपलब्ध असताना का भरत नाही, ते रविवार शेवट कामाला येत नाही. करू आणि हे प्रश्न होईल तेवढं सोडवायचा प्रयत्न करू. तुमचं सगळ्या समस्या आम्ही ऐकल्या, लिहून सुद्धा साहेबांनी घेतले. याकोबनं जसं बोललं, कर्जाचा विषय आहे, परत कायम करण्याचा विषय आहे, ते ह्या या सर्व बाबी आहेत. आम्ही वेळोवेळी प्रयत्न करतच आहे, नाही असं नाही आहे. काही अडचणी आहे आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. आयुक्त साहेब सुद्धा ठाम आहेत आपल्या पाठीशी, नाही असं नाही, अडचणीच तशा असतात.
बदली काम म्हणून करतात. तर केव्हा तुम्ही विचार केला हो, त्यांची लेकरं असतात, त्यांच्या लेकरांची लग्न करायचे आहेत, त्यांना कर्ज कुठेतरी भेटावं, केव्हा विचार केला? काम मात्र सांगताय ते काम व्हायलाच पाहिजे, हे काम व्हायलाच पाहिजे. बदली कामगार कर्ज मागायला गेला की नाही, कर्ज भेटत नाही, त्याच्या खा-, खाली लिखित आहे का बरं? एवढ्या ह्याच्यात कोण विचारणार नाही, यांना ते लक्ष देणार नाही. यांना नुसतं काम काम कसं भेटतो हेच नुसतं पोटासाठी फक्त, बरोबर आहे. अरे पोटासाठी ज्या लेकरांना बाहेर तुम्ही जगात आणलाय त्यांचा विचार कधी केला का तुम्ही? लेकरांची लग्न होणार, कुठं कर्ज काढून मुलीचं लग्न करा म्हणून पैसा भेटत नाही, याचा कधी तुम्ही विचार केला? आजपर्यंत आजपर्यंत कुठल्या लेकरांचं लग्न केलं, कर्ज कोण द्यायला सांगा, कोण दिलाय?
बरोबर आहे मुद्दा त्यांना. तू मुद्दा सांग, आम्हाला कर्जाला मान्यता द्या म्हणावं.
हा?
अरे ही मागतात म्हणून पगार.
अरे ओढ सोड नुसता, मला काम दे, मला हे दे, बरोबर आहे की?
नाही अरे, पत्रच मागतात रे.
अरे त्या काम करायला बरोबर आहे, आपली लेकरं हाताने आले, त्यांची काय लग्न बिग्न त्यांचं कोण बघायला? तुम्ही कधी विचार केला?
शांत शांतपणे बोल, तुझं मनात जे आहे ते शांतपणे बोल, सगळं समाधानानं बोल.
याकूब.
हा? आज मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी कुठं गेलतोय त्या संस्थेत, तो म्हणतोय हा तुम्हाला क-, प-, पत्रात ते आणलं तुम्ही दाखला, पगाराचा दाखला, त्याच्या खाली उल्लेख काय लिहिलाय, त्यांना कर्ज देता येत नाही.
पत्र.
का बरं? का बरं? आम्ही पत्रामध्ये देतो असं काय लिखित लिखित आहे? कामं मात्र करून घेताय, उतरता गुवात, उतरता गुवात आणि का तसं घाल बदली कामगार करतो का आणि दुसरा दुसरं कोण करतो? हा? आज बदली कामगार अधिकारी महिला घेऊन काम करतात. कायम कामगार काय म्हणतोय? हा तर आज येत नाही, मारते खाय रजा मांड चाललो मी. काय रुबाब तुमची? हा?
लाख रुपये त्या लोकांच्या कुटुंबाला दिलेला आहे. आम्ही कोरोना संघर्ष केलोय, पण आम्ही मेलो नाही, त्यामध्ये संघर्ष केला म्हणून मेलो नाही.
तर आम्हाला तुम्ही काय तर प्राधान्य शासनाकडून द्यायला पाहिजे होतं.
वार्ड पाहिजे. आता परवा वाडीत जावा म्हणून फक्त नदीमध्ये आहे, चौदा नंबर वार्डातनं वाडी किती लांब आहे, आता इथं असतील सुद्धा ती, तर तेवढ्यासाठी आठ दिवस तो वाद होता. शेवटी ते गेले नाही. तिथल्या एस आयच्याकडनं मी लिहून घेतलं तर ते यांचे सव्वीस दिवस भरण्यास तयार आहेत. तर ते कर्मचारी म्हटले नाही, इथंच आमचे सव्वीस दिवस, हे असं होऊ शकत नाही. कुठं तर तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आता लांब लांब लोक कामाला जातात, त्यासाठी प्रशासनाच्या या अडचणी ज्या आहेत या तुम्ही समजून घेऊन केला तर त्याला कुठं तर बॅलन्सिंग करता येईल. त्याच्यासाठी आदरणीय कापड साहेब कापडणे साहेब असताना ते रविवारचा एक मार्ग काढला, कुठं तर ते सव्वीस दिवस भरतील, त्यामुळं तोही चालला. त्यानंतर आता मानधनच्या जागी घेणे हा म्हणजे तुम्हाला काय अडचणीत आणणे हा विषय नाही आहे. जे सव्वीस दिवस भरत नसतील तर कुठं तर भरले पाहिजे हा विषय आहे. त्यासाठी तुमच्या म्हणजे केलेल्या सेवेवर कुठं म्हणजे तुम्ही मानधनवर आला आणि ते थोडं अडचणी येतील असं कोणाच्या डोक्यात असेल तर ते डोक्यातनं काढा, असं नाही आहे त्याचा उद्देश. सव्वीस दिवस भरणे, सव्वीस दिवसाचा तुम्हाला पगार मिळणे, तुमच्या अकाउंटवर तो पुरेपूर्ण पगार ट्रान्सफर व्हावा हा उद्देश, हे उद्देश ठेवून आम्ही ते सव्वीस दिवसाचं मार्ग एक काढलेला आहे. त्याला तुम्ही आता विरोध का करताय हे थोडा विषय वेगळा आहे.
चाचा, विरोध करत नाही आम्ही. आम्ही विरोध. एक कर्मचारी तुम्ही सात दिवसावर एका ठिकाणी नेमताय. फॉर एक्झाम्पल सोमराव मोहिते आज कोंडवाड्यात आम्हाला कामाला लावलंय, सव्वीस दिवसावर लावलंय. कशासाठी लावलंय? कामाच्या सोयीसाठी लावलंय त्याच्या.
मी पस्तीस वर्ष झाले महापालिकेच्या सेवेत आहे. खरंच बदली सेवकांचं कौतुकास्पद काम आहे, यात तीळ मात्रही शंका नाही. का तर बऱ्याच वेळा एक कामाच्या ज्या अडचणी सोडवण्याचं काम हे बदली सेवकच केलं करतात. असे प्रसंग आले त्यावेळेला बदली सेवकांनी अक्षरशः अहोरात्र असो कधी ना म्हणत काम केले आणि तुम्हाला ज्या सुविधा द्यायला पाहिजेत आम्ही देऊ शकत नाही, त्याला काही तर तांत्रिक अडचणी आहेत, या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. बरेचसे मी आता इथं बघतोय, मी आता रिटायरला आलो तरी ते बदली सेवकच आहेत, त्याची खंत आहे आम्हाला. खरोखरीच ते कायम व्हायला पाहिजे होते, त्यांना कुठं तर पुढं हे व्हायला पाहिजे होतं. खरं तांत्रिक अडचणी, कायदेशीर बाबी या सगळ्या येत असतात, त्यामुळं कोण कोणाचा मुद्दाम म्हणून करत नाही, हा मुद्दा लक्षात ठेवा. तो मुद्दाम बदली कामगारांना अडचणीत आणणं हा उद्देश नसतो, त्या अडचणीच तशा असतात नेमणुकीत, भरतीमध्ये. तर हे एक समजून घ्या. दुसरी गोष्ट, बरेच वर्षापासून हा मुद्दा वारंवार येतोय की सव्वीस दिवस भरले पाहिजे. यासाठी आम्ही विविध मार्ग अवलंबले की सव्वीस दिवस हे कसे तर भरले पाहिजे. तर काही गोष्टी थोड्या अडचणीच्या आहेत, त्याही तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आता माझ्याकडे एक मुकादम असा आहे की त्याकडं जास्त दिवस शिल्लक राहतात. सही करताना मी त्याला विचारतोय की बाबा हे एवढे शिल्लक दिवस कशासाठी? तिथं जर दुसऱ्याला आणून पगार काढायचा म्हटलं तर तो दुसरा यायला तिथं तयार नसतो. आता मला सांगा, कुपवाडमध्ये जर असे दिवस शिल्लक राहत असतील तर इथला माणूस तिथं जायला तयार आहे का?
मगाशी मी
बॅलन्सिंग करायचं म्हटलं, सासनेशी माझी दोन तीन वेळा चर्चा झाली, बसून आम्ही मार्ग दोनशे शेहेचाळीस कर्मचाऱ्यांना या सर्व सहाशे कर्मचाऱ्यांच्या जागेवर कसं ऍडजस्ट करता येईल हे जर बघितलं तर काही कर्मचारी.
लेखी पत्र आपल्याला मिळालं आहे, परंतु त्याचं अजूनही काही निर्णय झालेला नाही. त्यानंतर बऱ्याच घडामोडी झाल्या. सव्वीस दिवसाचा विषय आला. पवारसाहेबांनी जाता जाता मला एक सांगून गेले होते, रामभाऊ, की बदली कर्मचाऱ्यांच्या हाताला काम द्यायचं काम मी करणार. आणि अनावधानानं एक वेळ असंच सायंकाळच्या वेळी त्यांच्या केबिनमध्ये मी गेलो असताना ते टेंडर कॅन्सल झाल्याचं मला कळालं. सर म्हणलं, टेंडर धारकाला बी तुम्ही पगार तेवढाच देता आणि बदली कर्मचाऱ्यालाही पगार आपला तेवढाच आहे. ती पंच्याऐंशी कर्मचारी जर बदलीवाले ती तयार झाले तर भागातले कर्मचारी कमी होतील आणि जे इथं आपल्याला कर्मचाऱ्यांचा एकमेकांचा पाठलाग सुरू आहे तो थोडा कमी होऊन सगळ्यांचेच समानतेने दिवस भरले जातील, असा एक मुद्दा मी साहेबांच्या समोर मांडला. आणि तो मांडल्यानंतर साहेबांनी खरोखरच त्याला दाद दिली आणि त्यांनी तात्काळ पंच्याऐंशी लोकांचे वर्गीकरण बगीचा विभागाकडे करण्याचा आदेश करून गेले जाताना. मग हे कर्मचारी कोणाचं काम करत असताना कोणाच्या त्रासानं एक्सपायर झाले याचा बी परिपोषण करा. त्याचं वयोवृद्ध पण म्हणा, त्यानं त्याचं स्वतःचं आयुष्य कुठं घालवलं? तो बाहेर रस्त्यावर फिरून जात नव्हता, महापालिकेची सेवा करत होता. आज तो महापालिकेमध्ये म्हातारा झाला. त्याच्याकडे थोडंसं सहानुभूती ना बघा आहेत. घर म्हणलं की प्रपंचाला, प्रपंच म्हणलं की भाऊबंदी आलाय, तसं आमच्यात बी थोडंफार घडतच आहे. या गोष्टीला मी दुजोरा देत नाही, थोडंफार मागं पुढं असतंय. काही लोकांना एकमेकांचे विचार पटत नाहीत, हा भाग वेगळा. परंतु ज्यावेळी बदली कर्मचारी संज्ञा येते साहेब, त्या ठिकाणी राम सासणे हा अग्रेसिव्ह असणार आहे. तो भले माझा कामगार जरी चुकलेला असला तर त्याची ढाल राम सासणेच असणार आहे. मी तुम्हाला विनंती करतोय की त्या कर्मचाऱ्यांच्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदला, त्यांच्याकडे थोडं सहानुभूतीनं त्यांच्या वयाचं भान ठेवून त्यांना कामाचा दर्जा द्या, त्यांच्या सोयीचं काम द्या. का तर त्यांनी पंचवीस ते तीस वर्ष इथं राबले, महापालिकेची सेवा केली त्यांनी. राहिला विषय हा बगीच्याचा, तो काही सक्सेस होणार नाही आहे. जे कर्मचारी आता बगीच्यात गेले त्यांना थोडी एनर्जी आहे, ती करतात, त्यांना परत बोलवू नका, ते तिथंच राहू दे. आमची विनंती आहे तुम्हाला. पगार इतर आहे तेवढाच आहे तिथं, परंतु त्यांचे सव्वीस दिवसाचं ते एक दहा वीस लोकांचं काय असेल ते. फक्त आमची एक परत एकदा विनंती आहे, सगळ्या कामगारांच्या समोर सांगतो. हे जरा दोन मिनिट रे खांडेकर, ए खांडेकर, कुणी महापालिकेत सांगितले ते महापालिकेत करायला काय? दोन मिनिट थांब, गडबड करू नको, तुला काहीतरी चाललंय विषय. मला एकच म्हणायचं आहे, सगळ्या गोष्टी आपण एक्सेप्ट करू, मानधनच्या जागी काम करायला कोणाची मान्यता आहे काय? सगळ्यांनी छाती ठोकून सांगा, तोंड मुख गेल्यासारखं करू नका, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्यांना कळू दे. मानधनच्या जागी जे यांनी ठराव केलाय की बदलीवाल्याला काम द्यायचं, हे तुम्हाला मान्य आहे का?